शिवसेना प्रवक्ते आमदार संजय शिरसाट यांची पत्रकार परिषद. देशात राम मंदिराच्या उद्घाटनाचं आनंदी वातावरण असताना काही लोक रसुबाई रसूच्या भूमिकेत आहेत. आम्हाला निमंत्रण पाठवलं नाही असं वक्तव्य राम मंदिराचा सातबारा कोणत्या तरी पक्षाच्या नावावर होईल असं वक्तव्य केलंय. तुम्ही आपल्या नेत्यांची बदनामी का करता? आम्हाला निमंत्रण येणार नाही असं म्हणून त्यांच्याच नेत्यांची बदनामी करतायत. राम मंदिर कुणाची प्रॉपर्टी नाही. मंदिर निर्माण होताना माझ्या मतदारसंघातील निवृत्त लोक काम करतात. यामुळे मंदिराबद्दल असले वक्तव्य करून लोकांच्या मनातून उतरू नका, याचा परिणाम तुमच्या राजकीय जीवनावर होईल. कोणताही राजकीय मुद्दा नव्हता, त्यांची भेट राजकीय नव्हती. जानेवारी नंतर ज्या घडामोडी होतील त्यात राज ठाकरे आमच्याकडे आले तर आश्चर्य वाटायला नको. आम्ही सगळे मिळून पंचेचाळीस टार्गेट कंप्लीट करू. दानवे यांनी गाडी विकत घेतली व पूजन करून ज्येष्ठत्वाचा सन्मान केला. ते एकत्र आले तर आम्हाला काही नाही. खैरे यांनी समजूत काढली म्हणून ते शांत असतील. मी गाडी घेतली तर मीच फिरणार. दानवे यांची तयारी सुरू आहे. दोघे एकत्र आले तर फरक पडणार नाही. काही चर्चा झाली माहीत नाही. दानवे जबाबदार नेते, खैरे मोठे नेते, कुठे थांबावं त्यांचा प्रश्न. दोघे आनंदी म्हणजे तडजोड झाली असेल. भांडण मिटले म्हणजे कुणीतरी कॉम्प्रोमाइज केलं. त्यांची दोघांची तयारी झाली तर आमची उमेदवाराची गर्दी.
आता तुम्ही आतापासून म्हणताय की तिथे प्रभुरामाचं मंदिर आहे, ते वनवासात नाही, तर तुम्हाला निमंत्रणाची गरज काय?
जयंत पाटील राष्ट्रवादीत किती दिवस राहतील त्यांनाच माहीत नाही. अजित पवार वेगळे होणार होते त्यावेळी त्यांची भूमिका काय होती ते अजित पवारच चांगलं सांगतील.
पण मला वाटतं की प्रभुराम हे कोण्या एका जाती धर्माचे सगळ्यांचे आहेत आणि प्रति एरवी तर तुम्ही तीन वेळेस राम गेले ना अयोध्येला उद्धव साहेब, मग आता जायला काय अडचण आहे?
राज ठाकरे हे मास लीडर आहेत. एकट्याने निवडणूक लढवावी अशी कुणाची इच्छा नाही.
जेव्हा प्रभुराम मंदिरात नव्हते तेव्हा तुम्ही जाऊन आले, आता स्थापन होत आहे, जायला काय अडचण आहे?
निवडणुकीच्या काळात इकडचे तिकडे जातात. आमच्याकडे लोकांचा प्रवास चालू आहे. येणाऱ्या लोकसभेत मोदी यांना निवडून देईल.
जायला पाहिजे.
अंजली यांना गाडी पाहिजे असेल म्हणून त्यांनी वक्तव्य केलं असेल. शिवसेना भाजप म्हणून लढणार ही सूत्रांची माहिती खोटी आहे. युतीत आम्ही आमच्या चिन्हावर निवडणुका लढवणार आहे. राऊत कोणत्या पदराखाली आहेत? ज्या दिवशी पवारांनी पदर काढला तर ते उन्हात येतील. तेवीस जागा लढवायच्या म्हणजे सोबत यायचं नाही. राष्ट्रवादी काँग्रेसनं काय करायचं? यांची आघाडी होणार नाही. पवार, आंबेडकर, काँग्रेस आणि यांची मागणी वेगळी आहे. हे कसे निवडणुका लढवतील ते फेब्रुवारीत कळेल. राऊत यांनी जी सुपारी घेतली ते काम केलं. त्यांच्याकडे छप्पन आमदार होते, ते आज आमच्याकडे आहेत. निमंत्रण देण्याचा निर्णय तिथला न्यासा व सरकार घेईल, त्यावर बोलणं योग्य नाही.
संजय राऊत म्हणतात, शिंदे गट आणि अजितदादा गटाला भाजपमध्ये विलीन व्हावंच लागेल आणि शिंदे गटाला कमळाबाईच्या पदराखाली जावंच लागेल.
संजय राऊताला अक्कल पाहिजे की शिंदे गट नाहीये, मान्यता पक्ष शिवसेना पक्ष आहे. तो हिंदू उदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केलेला आहे, ज्याचं चिन्ह धनुष्यबाण आहे, ते चिन्हही आमच्याकडे आहे आणि पक्ष आमच्याकडे आहे. आम्हाला कोणाला विलीन व्हायची काही गरज नाहीये. राहिला पदराखालचा विषय, ते एकोणीसशे एकोणनव्वदला बाळासाहेब ठाकरेंनी आणि अटलजींनी, प्रमोद महाजन साहेबांनी जी युती केली होती शिवसेना भाजपची, मग एकोणनव्वद पासून तर तो आतापर्यंत काय एकोणीस पर्यंत त्याच्या पदराखाली होते का? तीस वर्ष त्याच्या पदराखाली होते, झाके होते तुम्ही, तेव्हा का नाही वाटलं की आम्ही पदराखाली म्हणून? आमचा पक्ष दादांचा पक्ष, आमचे पक्ष स्वतंत्र आहेत, आमचा स्वतंत्र आमची घटना पक्षाची आहे, आमचा विचार स्वतंत्र आहे. हिंदुत्वाच्या विचारावर आम्ही भारतीय जनता पक्षासोबत आहोत.
भाऊ, संजय राऊत म्हणतात की अयोध्येचा जो कार्यक्रम आहे तो पक्षाचा कार्यक्रम आहे आणि याच्यामुळे प्रभू श्रीराम हे पुन्हा वनवासात जातील.
अरे बाबा, प्रभू श्रीराम वनवासात नाही तर त्यांच्या छाताडावर बाबराने उभं केलेलं थडगं हे पाडून आता सन्मानाने पूर्वीप्रमाणे प्रभू रामचंद्र तिथे अवतार घेत आहेत, तिथे स्थापन होत आहेत. आणि हा कोणा राजकीय पक्षाचा विषय नाही आहे, जगातील तमाम हिंदूचं दैवत आहे ते. प्रत्येक भारतीय भारताच्या भारताच्या कानाकोपऱ्यातलाच नाही तर देशाच्या कानाकोपऱ्यातला प्रत्येक हिंदू त्या क्षणाची वाट पाहतोय की बावीस जानेवारीला कधी एकदा आम्ही आमच्या रामलालाचं दर्शन घेतो. ज्या रामलालाच्या छातीवर अनेक वर्ष बाबराचं थडगं त्या ठिकाणी उभं होतं, ते त्या काळच्या बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनी पाडलं. अनेकांनी त्या मंदिराकरता आंदोलनं केली. शरयू नदीच्या पात्रामध्ये मुलायम सिंगनी घातलेल्या गोळ्यांमध्ये मेलेले सगळे साधू संत यांच्या लाशा मावत नव्हत्या. ती नदी सगळी रक्ताने लाल झालेली होती. हा सगळा त्याग, बलिदान आणि यातून सुप्रीम कोर्टाने दिलेला निर्वाळा आणि यामुळं भारतीयांना दिलेला मिळालेला हा दिलासा आहे. आणि त्याच्यामुळे मोठ्या डौलाने सगळ्या भारतीयांच्या मदतीतून आदरणीय नरेंद्र मोदी सर साहेबांनी उभारलेलं हे मंदिर आहे, ज्याची आम्हा सगळ्यांना प्रतीक्षा आहे. सत्तेला घाबरून घरामध्ये बसणारे कोण होते? सत्तेची परवान परिणामाची पर्वा न करता रस्त्यावर उतरून काम करणारा कोण आहे हे महाराष्ट्राच्या जनतेला कळलेलं आहे. आमच्या सरकारमधले आमचे एकनाथ शिंदे असतील का दोन उपमुख्यमंत्री कोणी असेल, सत्तेला कोणी घाबरत नाही. सत्तेचा फायदा लोकांपर्यंत कसा पोहोचायचा हे या सरकारनं शहात्तर वर्षाच्या इतिहासात दाखवून दिलेलं आहे. एवढा निधी, एवढ्या घोषणा, एवढे पैसे शहात्तर वर्षात कोणी देऊ शकलं नाही. आणि आमच्या सरकारमध्ये जे ज्यांच्या भरोश्यावर राज्य राज्याचे प्रमुख आहे हे तर अजिबात कशाला घाबरत नाही. शेवटी सत्ता ही जनतेकरता राबवायची असते, कोणा एकट्या करता नसते. घरात बसून सत्ता चालत नसते, सत्तेला चालवाय करता रस्त्यावर यावं लागत असतं. प्रसंगी लोकांच्या सुखादुखात जावं लागतं, ते सगळे सरकार करतंय. आता तुम्ही आता बसून म्हणताय की तिथे प्रभुरामाचं मंदिर आहे, ते वनवासात नाही, तर तुम्हाला निमंत्रणाची गरज काय? पण मला वाटतं की प्रभुराम हे कोणा एका जाती धर्माचे सगळ्यांचे आहेत. आणि प्रति एरवी तर तुम्ही तीन वेळेस राम गेले ना अयोध्येला उद्धव साहेब, मग आता जायला काय अडचण आहे? जेव्हा प्रभुराम मंदिरात नव्हते तेव्हा तुम्ही जाऊन आले, आता स्थापन होत आहे, जायला काय अडचण आहे? जायला पाहिजे.